नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती खेड चाकण आवक दोनशे क्विंटल, कमीत कमी आठशे, सरसंद्रे चौदाशे, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर ओतूर आवक नऊ हजार आठशे सव्वीस क्विंटल, कमीत कमी एक हजार, सरसंद्रे सतराशे पन्नास, जास्तीत जास्त दोन हजार एकशे वीस रुपये क्विंटल. बाजार समिती इंदापूर आवक अठ्ठ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दोनशे, सरसंद्रे नऊशे, जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक अठरा क्विंटल, कमीत कमी एक हजार, सरसंद्रे तेराशे, जास्तीत जास्त सोळाशे रुपये. पुणे पिंपरी आवक नऊ क्विंटल, कमीत कमी चौदाशे, सरसंद्रे पंधराशे, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी पाचशे, सरसंद्रे सहाशे, जास्तीत जास्त आठशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक पाचशे क्विंटल, कमीत कमी सातशे, सरसंद्र अकराशे, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक तेरा हजार दोनशे तीन क्विंटल, कमीत कमी सहाशे, सरसंद्रे बाराशे, जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.